तर परभणी जिल्ह्यात यंदा अभूतपूर्व पाऊस झालाय. जिल्ह्यातल्या गोदावरी, दुधना नद्यांना पूर आलाय. या नद्यांचं पाणी शहरांमध्ये घुसल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अनेकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. बघूया सध्या परभणीमध्ये नेमकी स्थिती काय. परभणी जिल्ह्यामध्येही पावसानं कहर केलाय. परभणी, जिंतूर तालुक्यांना मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपलंय. परभणीतल्या सोनपेठ तालुक्यात गोदाकाठच्या गावांना पुराचा फटका बसला. सोनपेठ तालुक्यातल्या थडी पिंपळगावमध्ये पुराच्या पाण्यात काही नागरिक अडकले होते. नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन टीमनं नागरिकांना सुरक्षित बाहेर काढलं. थडी पिंपळगावमधल्या सगळ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. परभणी जिल्ह्यात दहा ते बारा दिवसांपासून धो धो पाऊस बरसतोय. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या अनेक मंडळात शेतीचं मोठं नुकसान झालं. दुधना नदीच्या काठावर असलेल्या करडगाव शिवारातही अशीच परिस्थिती आहे. नदीजवळच्या शेतामधलं संपूर्ण पीक नष्ट झालंय.
मागील अनेक दिवसांपासून परभणी जिल्ह्यासह शहरी भागात देखील मुसळधार पाऊस कोसळत आहे. माझ्या मागे आपण बघू शकतो की दुधना नदी दुथडी भरून वाहत आहे. एक पूल देखील हा पाण्याखाली गेलेला आहे, तर पूर्णपणे संपूर्ण परिसर जलमय झालेला आहे. माझ्यासोबत काही शेतकरी मंडळी आहेत ज्यांचं भरपूर नुकसान ह्या नदीच्या पाण्यामुळं झालेलं आहे, तर वरून देखील पाऊस कोसळत आहे.
म- समजा ढगफुटीसारखी परिस्थिती झाली काल, अक्षरशः असं वाहू वाहू गेले, असे धान उभे पिकं खाली जमीन उद्ध्वस्त झाले. आता सध्या तुम्ही शेतात माझे आले तर गुडघाभर पाणी आज साचलेलं आहे.
पुन्हा का मुक्त आलेला मोडं फुटून सगळं हे होऊन गेला सगळं. आता एवढं अक्षरशः आता आम्ही म्हणलं ना, बँकेचं लोन घेतलेलं आहे, सावकार पुन्हा सोनं ठेवून सावकारकडून पैसे काढून याच आपलं शिक्षण हे कसं लेकराचं करणार? आता एवढं परिस्थिती बेकार झाली.
परभणी जिल्ह्यातल्या बावन्न पैकी पन्नास मंडळात अतिवृष्टी झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सातशे एकसष्ट मिलीमीटर पाऊस झालाय. परभणीमध्ये गेल्या चार दिवसात तब्बल दोनशे बारा टक्के पाऊस झाला. गेल्या चार महिन्यात तेरा टक्के पाऊस जास्त झालाय. परभणी जिल्ह्यात गोदावरी, दुधना नद्यांना पूर आलाय, तर येलदरी निम्न दुधना प्रकल्प हाऊसफुल झाले.
मला अनेकांनी फोन केले की अजूनही आमच्या शेतामध्ये येऊन पंचनामे झाले नाही, पण सर्वांना मला एकच सांगायचंय की काही मंडळ वगळल्याची म्हणूनही काही लोक चिंताग्रस्त आहेत. सर्वांना मला सांगायचंय शंभर टक्के परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान ह्या सप्टेंबर मधील अतिवृष्टीमध्ये झालेलं आहे.
दुसरीकडे पाथरी तालुक्यातील लिंबा गावात गोदावरी नदीचं पाणी नागरिकांच्या घरात शिरलंय. पाथरी सोनपेठकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. Diwakar Mane, N D T V Marathi, Parbhani.